Sanej Ayurvedic food supplement and medicine. मूर्तिजापूरमध्ये पावसापूर्वीच मान्सूनचा कहर, रस्ते जलमय, नागरिकांची मोठी गैरसोय. मूर्तिजापूर शहरात मान्सून अजून अधिकृतरित्या सुरूही झाला नाही, तरीही अवकाळी पावसानं कहर केला असून शहरातील अनेक भागात पाणीच पाणी झालंय. जलभरावामुळे नागरिकांचं दैनंदिन जीवन विस्कळीत झालंय. मंगळवारच्या दिवशी मूर्तिजापूर नगरीचा साप्ताहिक बाजार असतो. या बाजाराच्या दिवशी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं व इतर व्यापाऱ्यांच्या मालाचं सुद्धा नुकसान झालंय. गेल्या तासात झालेल्या जोरदार पावसामुळे मूर्तिजापूर शहरातील मुख्य रस्ते, उपनगरातील गल्लीबोळ तसेच बाजारपेठांमध्ये पाणी साचलंय. काही भागात नाल्यांमध्ये साठलेला कचरा व निकृष्ट ड्रेनेज व्यवस्थेमुळे सांडपाण्याचं प्रमाणही वाढले असून दुर्गंधीचं साम्राज्य पसरलंय. तसेच काही ठिकाणी मार्गावर खड्डे असल्यामुळे वाहनधारकांना त्रास सहन करावा लागतोय. स्थानिक नागरिकांनी वारंवार तक्रार करूनही नगरपालिका प्रशासनानं कोणतीही ठोस पावलं उचललेली नाही. दरवर्षी अशीच परिस्थिती निर्माण होते, मात्र दरवेळी तीव्र निषेधानंतर काही दिवसांची तात्पुरती उपाययोजना केली जाते. या पावसामुळे अनेक घरांमध्ये पाणी शिरल्याचा प्रकार समोर आलाय. काही दुकानांचं माल सामानही पाण्यामुळे खराब झाल्याची माहिती मिळते. नागरिकांनी प्रशासनाकडे नुकसान भरपाईची मागणी केली आहे. विशेष म्हणजे पुढील तीन तासात जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह सोसाट्याच्या वाऱ्यासह आणि मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. नागरिकांनी सतर्क राहावे.
Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.